सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव दादाराव अमृतराव कच्छवे.
अच्छा.
राहणार परभणी.
परभणी.
परभणीजवळ माझं दैठणा हे गाव आहे, परभणी तालुक्यामधलंच.
हो हो हो. सर, आपल्याला काय काय त्रास होत होता?
मला डाव्या कमरेपासून डावा पूर्ण पाय, अगदी पंजाचे बोट हे पूर्ण ते माझे बधीर झाले होते. ते सगळं त्रास, खूप वेदना होत्या. हे मला म्हणजे एक 2023मध्ये झालं आहे, जुलै 23मध्ये, म्हणजे जूनमध्ये झालं मला.
अच्छा. जुलै. अच्छा. हो.
मग एक दीड महिना मी माझ्या परभणीमध्ये इलाज घेतला.
हो हो.
परभणी म्हणजे ॲलोपॅथी डॉक्टर, तिथं सुद्धा थेरपी म्हणजे निसर्गोपचार एक दोन डॉक्टर साहेब आहेत, त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे थेरपी वगैरे घेतली.
हो हो. हो.
पण तिथं मला कुठलाच काही असा म्हणजे थोडा म्हणजे 1% सुद्धा मला कुठला फायदा झाला नाही, फरक नाही.
फरक नाही जाणवला.
खूप वेळ एक दीड महिना जवळपास मी असं पोटावर झोपून होतो.
अच्छा.
आंघोळीला उभं राहूनच आंघोळ करायची, बाकी टॉयलेटला जाणं हे म्हणजे भयंकर कठीण वेदना. म्हणजे आज आठवण आल्यावर फार वाईट वाटते आज, इतकं म्हणजे भयंकर. आणि मग सर त्याच्यापुढं मी तुमच्या फेसबुकला मी असं लाईक केलं, तेव्हापासून मला फेसबुकला तुमचा परिचय होता.
बरोबर. हो हो. हो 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 हो.
सहज पुन्हा डोक्यात आलं माझ्या, काय करा म्हणते. परभणीत MRI केला.
हं.
ते MRI पाहिल्यानंतर पाहिले त्यांनी, म्हणजे ऑपरेशनची आवश्यकता नाही, पण म्हणजे वेळ लागेल तुम्हाला दुरुस्त व्हायला.
हो हो. हं, हं.
पण वेळ म्हणजे काहीच फरक पडत नव्हता ना, 1.5 महिना 2 महिने तिथे गेलं तर काहीच नाही.
हां हां. बरोबर.
मग इथं मग येवल्याला माझी मुलगी असते बँक ऑफ बडोदामध्ये, मग त्यांना फोन केला बा असं असं, मग ते जाबाई मुलगी तुम्हाला इथं भेटायला तुम्ही म्हणजे काय हरकत नाही, फार सिरियस होतं आपण ताबडतोबच माझ्या OPDला घेतो.
हो. हो हो. हो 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 हो. हो हो.
मग मागच्या वर्षी मी तुमच्याकडे आलो, तुम्ही मला आल्या आल्या इथं आपल्या बाजूलाच ट्रीटमेंट थेरपी वगैरे दिली.
हो हो. हो हो. हो हो.
थेरपी घेऊन गेला तर 3 थेरपी घ्या म्हटले तुम्ही.
हो हो.
त्याच्यानंतर मग औषध वगैरे घेऊन थेरपी घेऊन गेलो. मला 8-10 दिवसातच म्हणजे 25-1% मला ते फरक जाणवायला लागला, रिलीफ मिळाला.
हो. रिलीफ मिळायला सुरुवात झाली.
आणि मग दुसऱ्या महिन्यात मी इथं आलो, तर एक महिन्यामध्ये जवळपास मला 40% रिलीफ भेटल्यासारखा भेटला ते.
हो हो हो.
दुसऱ्या महिन्यात मग तिसऱ्या महिन्यातही आलो, दुसऱ्या महिन्यात घेतलं.
बरोबर बरोबर.
मग तर असं मला 3 महिने आलो आणि 3 महिन्याच्या 3 वेळा त्या थेरप्या आणि आपला औषधोपचार जे आहे ते घेतला.
बरोबर.
आणि 3 महिन्यानंतर ॲक्च्युअली मी म्हणजे 90-95% टोटल क्युअर झालो मी.
एकदम व्यवस्थित वाटलं.
अजिबात हां काहीच मला कुठला त्रास झाला नाही.
अच्छा.
हो. आणि त्याच्यानंतर पुन्हा थोडासा होता पायात येईल येईल, पण काही येणं झालं नाही मला.
हो हो हो. बरोबर बरोबर.
आज माझ्या मिसेसला ते त्रास व्हायला म्हणून आज घेऊन आलो, त्या तिच्याबरोबर आलो आणि आज एक आनंदानं मी तुमच्याकडून आज चौथी थेरपी घेतली आहे.
सोबत घेऊन आले. बरोबर बरोबर. <laughs> नक्कीच नक्कीच.
<laughs> तर खरोखरच मला म्हणजे या आजच्या घडीला म्हणजे पैसे तर कुठेही जाईल त्याचा विषय नाही, तर तुम्ही म्हणजे मला म्हणजे परमेश्वरासारखंच मला तो इलाज दिल्यासारखा दिला.
<laughs> अरे तो आता तो परमेश्वर वरती बसून आहे, तो आपल्याकडून काम करून घेतो आणि ह्या उपचाराने मग पेशंट बरे व्हायला सुरुवात होतात.
हां. नाही नाही, खरंच आहे, वरती आहे तो. हो हो हो. हो हो हो.
नक्कीच सरांची जे प्रवास आहे तो ऐकून माझ्या अंगावरती काटा येतोय का अशा पद्धतीने एवढा त्रास होत होता.
नाही नाही. <laughs> नाही नाही नाही, खरं भयंकर. अरे बा, विचार नाही नाही, तो त्रास म्हणजे फारच त्रास होता तो.
फार त्रास व्हायचा.
मला तर वाटतं कसं होईल माझं पुढं, म्हणजे नाही जर दूर झालं तर कठीणच होतं सगळं ते.
नक्कीच नक्कीच. बरोबर बरोबर.
म्हणजे स्वतःचीच गोष्ट काय स्वतःला करत नसतं आपल्या नैसर्गिक विधी ह्या गोष्टी जर करत येतं थोडं अवघड आहे ते.
हो हो हो. जमत नसतील. बरोबर आहे, बरोबर आहे. सरांना L4 L5 मध्ये डिस्पल झालं होतं आणि त्याच्यामुळं उठाय बसायला, चालाय फिरायला त्रास होतो.
हां हां. खूपच होते. तुम्ही ते L5 L4 L5 sciatica वगैरे ते.
हा, L4 L5 सायटीका.
हां.
बरोबर बरोबर. आणि मग त्याच्यावरती आपण काही निसर्गोपचार केले, काही हर्बल मेडिसिन्स वगैरेंचा प्रयोग केला आणि आज पेशंट साधारणतः 6-8 महिने झाले असतील सर येऊन गेलेले.
हो, मला 8-10 महिने झाले.
8-10 महिने झाले.
हो सर.
तर 8-10 महिन्यापूर्वी 3 महिन्याचे आपण उपचार केले होते.
हां.
आज पेशंट सांगताय बऱ्यापैकी बरं आहे, चालतात फिरतात, काम वगैरे एकदम मस्त आहे, एकदम मस्त आहे.
बरं, म्हणजे म्हणजे 99% मी क्युअर आहे, काहीच एकदम मजेत आहे.
परमेश्वर कृपा आहे आणि आपले परमेश्वर कृपाच म्हणावी लागेल का तो आपल्या हाताला यश देतोय.
हो हो.
आपल्यालाही जर का अशा पद्धतीने जर का त्रास होत असतील तर एकदा नक्कीच निसर्गोपचाराचा उपचार करून पहा. परमेश्वर कृपेने आपल्या उपचाराने नक्कीच फरक जाणवेल. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद धन्यवाद.